काय म्हणते मग थंडी तुमच्याकडे? पुण्यामध्ये तर अगदी महाबळेश्वरला असते इतकी थंडी आहे सकाळची. काही असो, माझं मात्र जिमचं रुटीन फिक्स. माझे वन मिनिटचे मिनी व्लॉग्स असतात, त्यामुळे मला असं स्पीड वाढवावं लागतं, नाहीतर वर्कआउट मात्र खूप शांतीत आणि शिस्तीत असतो माझा. वेट ट्रेनिंग केलं, स्ट्रेचिंग केली आणि त्यानंतर जरा बरं वाटलं. घरी गेले आणि ॲज ऑलवेज माझं डाएटचं मील मलाच बनवावं लागतं. स्वतःसाठी बनवायचे म्हटल्यावरती मी स्पेशल काही ना काही बनवणारच ना. तर आज मी मशरूम चीज ऑमलेट बनवलं आणि ते खूप टेस्टी झालं. बाकी मग नंतर मी एक सुंदर असा साडीवरती शूट केला. तुम्हाला माझं या लुकचं रील कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि जर बघितलं नसेल तर लगेच जाऊन बघा. शूट पॅकअप करून मी इव्हिनिंगला क्लब हाऊसमध्ये गेले स्नूकर खेळण्यासाठी आणि माझा भाऊ तिथे ऑलरेडी खेळत होता. मी सुद्धा खेळले आणि ओव्हरऑल आजचा दिवस नॉर्मलच आणि छान गेला.